रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्तदान केल्याने एखाद्याचा जीव वाचतो, त्यामुळे याहून दुसरं मोठं कार्य नाही. म्हणून प्रत्येकानं आयुष्यात एकदा तरी रक्तदान करावे, ते केल्याने पुण्याचे काम होते, असे विचार खानापूर लायन्स क्लबचे लायन्स अजित पाटील करंबळ यांनी सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सरकारी दवाखान्यात खानापूर लायन्स क्लबच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते, त्यावेळी बोलताना व्यक्त केले. रक्तदान शिबिरात जवळपास सेहेचाळीस जणांनी रक्तदान केले. यावेळी लायन्स क्लबचे प्रेसिडेंट सागर उप्पिन, लायन्स अजित पाटील, एम जी कुमार, बी एम हम्मन्नावर, विकास कल्याणी जुने तोपिनकट्टी, डॉक्टर प्रकाश बेतगावडा, मल्लप्पा बनकेट्टी, चंबन्ना होसमनी, के एम आघाडी आदी उपस्थित होते. यावेळी बी एम हम्मन्नावर यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले, तर आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश किवडसन्नावर, डॉक्टर नारायण वड्डेनावर यांनी रक्तदान शिबिर पार पाडण्यासाठी सहकार्य केले. आभार डॉक्टर प्रकाश बेतगावडा यांनी मानले. सुहास पाटील, उदय वार्ता न्यूज.